मंडळी, एक टाइम असा पण होता की भाजप शिवसेना युतीच्या महाराष्ट्रातल्या जागा वाटपाची खलबतं ही मातोश्रीवर व्हायची. साक्षात दिल्लीश्वर बाळासाहेबांच्या पुढे लोटांगण घेत जागा वाटप करायचे. पण काळ बदलला, लोक बदलली आणि आज ज्यांनी आमचीच शिवसेना हीच खरी शिवसेना असा दावा सांगून भाजपशी सलगी केली त्यांची म्हणजे शिंदे साहेबांची जागा वाटपासाठी होणारी कसरत, गळचेपी, मजबुरी काही केल्या लपून राहता राहत नाही. त्यामुळे जे जे सुरत मार्गे व्हाया गुवाहाटी गोवा करत सत्तेत सामील झाले आज त्यांचीच गलबत तरी किनाऱ्याला लागतात का नाही याची त्यांची त्यांनाच खात्री वाटेनाशी झाले. म्हणूनच म्हटलं या कसरतीचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकावा. पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, लोकसभेच्या जागा वाटपावरून पक्षापक्षात जोरदार रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळताना दिसत आहे. पण खास करून भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षात ती रस्सीखेच काही केल्या वाटतच नाही. आम्ही देतोय त्या जागा गपगुमानं घ्या, नाहीतर तुमच्या जागांवर आम्ही सुचवतोय ते उमेदवार द्या, असा काहीसा प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसे एकनाथ शिंदे हे संघटन बांधायला म्हणून एक कुशल असं नेतृत्व नक्कीच आहेत. त्यामुळे शिवसेना काय एकट्या तुमच्यामुळे वाढली काय, आम्ही पण पायाला भिंगरी लावून तळागाळापर्यंत शिवसेना पोहोचवली असं म्हणायचा अधिकार त्यांना प्राप्त आहे. मग त्याचा परिणाम असा होताना दिसत आहे की जे खासदार शिंदेसोबत गेले त्यातील विद्यमान 5 खासदारांची खासदारकी तिकीटच न मिळाल्यामुळे धोक्यात आले. एकेका जागेसाठी शिंदेंना तारेवरची कसरत करावी लागत आहे आणि ती करणे भाग देखील आहे. कारण जे खासदार शिंदेंच्या भरोशावर त्यांच्यासोबत आलेत त्यांना जर का तिकीट मिळणार नसेल तर आगामी विधानसभेला शिंदेसोबत आलेल्या आमदारांना तर कोणत्या भरोशावर तिकीट मिळेल यावर मग प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यात आपल्या सुपुत्राला कल्याणमधून उमेदवारी मिळवायला शिंदेंना नाकीनऊ आले, ते पाहून भविष्य आणखीनच संघर्षमय असणार हेच दिसतंय. कारण एक संघर्ष तिकीट मिळवून द्यायला करणे भाग आहे, दुसरा म्हणजे पुन्हा तेवढेच आमदार खासदार निवडून आणणे, तिसरा म्हणजे जनतेत आपलं अस्तित्व टिकवून ठेवणे आणि याचबरोबर मोठा संघर्ष अजून आहे तो म्हणजे भाजपला कायम आपली उपयुक्तता जाणवत ठेवणे किंवा आहे अशी भासवणे. अशा वेळी परतीचे म्हणजे ठाकरेंकडे जाण्याचे सगळेच दोर एकमेकांनी कापल्याचे स्पष्टच आहे. आणि मुळात शिवसेना फोडून मुख्यमंत्री बनणं ही शिंदेंसाठी लार्जर दॅन लाईफ मुवमेंट आहे. कारण यासाठी इकडे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मुख्यमंत्री पदाची कुर्बानी न राहून दिली आहे. त्यामुळे भाजप तरी त्यांची ही कुर्बानी वाया जाऊ देणार नाही. त्यामुळे आपल्यासोबत आलेल्या खासदारांना तिकीट देता येईना, स्वतःच्या मुलाला तिकीट जाहीर करायला झालेली दमछाक उघड आहे. सोबत जेवढे खासदार आले तेवढ्यांना पण जागा मिळेनात.
लोकसभेला अशी परिस्थिती आहे तर मग विधानसभेला कशी असेल? ओरिजिनल पक्षाचे नाव आणि चिन्ह आमच्याकडे आहे असे नेहमी म्हणणारे आज त्याच शिवसेनेचे उमेदवार भाजप ठरवते, हे थोडंसं लाजिरवाणं नाही का? असं जर जनता समजत असेल तर त्यात चूक काय? त्यामुळे शिवसेना चालवणं शिंदेंना डोईजड चाललंय का? शिंदेंची वाट बिकट आहे का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. बाकी हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर देखील करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.